आयुष्यात यश मिळवण्यासाठी वयाची सीमा काही नाही. एक वेळ होती जेव्हा लोकांना असं वाटायचं की एखाद्या गोष्टीला सुरुवात करण्यासाठी काही वयोमर्यादा असतात, पण आजचं जग प्रत्येक गोष्टीला वेगळ्या दृष्टीने पाहत आहे. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर तुमच्याकडे जिद्द, समर्पण आणि मेहनत असेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकता. माझ्या एक मित्राची गोष्ट सांगतो. त्याचं नाव आहे प्रदीप. प्रदीप हा एक साधा शेतकरी होता. त्याचं घर अतिशय गरीब होतं आणि त्याला कधीही मोठं यश मिळेल असं त्याच्या कुटुंबियांना वाटत नव्हतं. पण त्याच्या मनात एक स्वप्न होतं. त्याला एका दिवसात मोठं शेतकरी होऊन आधुनिक शेतकी तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपला कुटुंब आणि गावाचा विकास करायचा होता आणि त्याने ते करण्याचा निश्चय केला. प्रदीपला शालेय शिक्षण फारसं मिळालं नव्हतं आणि त्याला डिजिटल तंत्रज्ञानाबद्दल थोडं फारच समज होतं. पण त्याला एका गोष्टीची जाण होती, मेहनत आणि शिकण्याची इच्छा. त्याने इंटरनेटवरून शेतकीचे तंत्रज्ञान शिकण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्याला खूप कठीण वाटलं, पण त्याने हार मानली नाही. त्याने एका नवे तंत्रज्ञान, Drip Irrigation, याचा वापर करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या वर्षी त्याचं शेत छोटं होतं आणि उत्पादन कमी होतं, पण त्याने त्याची पद्धत सुधारली. त्याच्या शेतामध्ये काही नवीन प्रयोग केले. त्या प्रयोगांनी त्याच्या उत्पादनात खूप वाढ केली. प्रदीपला आता इतर शेतकऱ्यांना मदत करायला आवडायला लागलं. त्याने इतर शेतकऱ्यांना देखील आधुनिक शेतीचे तंत्र शिकवायला सुरुवात केली. आज प्रदीप एक यशस्वी शेतकरी आहे आणि त्याचं शेत एक आदर्श शेत बनलं आहे. प्रदीपच्या यशाने हे सिद्ध केलं की वय काहीही असो, जर तुमच्याकडे शिकण्याची आणि ध्येय साधण्याची इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही टप्प्यावर यश मिळवता येते. त्याच्या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यातील कोणताही टप्पा यश मिळवण्यासाठी अडथळा बनू नये. पण फक्त शिकण्याची इच्छा महत्त्वाची नाही, मेहनत आणि धैर्यही तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी त्याचा सामना कसा करावा हे शिकायला हवं. प्रदीपने त्याच्या संघर्षाच्या दरम्यान अनेक वेळा निराशा अनुभवली, पण त्याने त्या निराशेला धैर्य आणि समर्पणातून मात केली. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.